जानेफळ येथील राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश. जानेफळ येथील राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला असून यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार संतोष दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जाहीर प्रवेश सोहळा पार पडला आहे.
नेतृत्व आदरणीय दादा केंद्रामध्ये नेतृत्व करत असताना दादा आणि आमचे आमदार साहेब भाऊ हे सर्व या या जानेफळसारख्या गावावर एवढा दोन हजार देशाचं नेतृत्व करत असताना आणि आपल्या मतदारसंघाचं लोकसभेचंही नेतृत्व करत असताना जानेफळच्या गावावर प्रत्येक माणूस पुढारी तर सोडा, पण कोणताही जानेफळचा माणूस गेला कोणाही कामाच्या निमित्त तर दादाला असं वाटतं त्याला आपल्या पोटामध्ये घालून घ्यावं, इतकं इतकं अतीव प्रेम दादाचं या जानेफळ गावावर पूर्वीपासून या ठिकाणी राहिलेलं आहे.
यावेळी भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
खरं म्हणजे दादा आजचे उमेदवार आहे, पण जानेफळच्या सर्वच गावातील मंडळींनी निर्णय घेतला उत्स्फूर्तपणे या ठिकाणी गाढवे मंडळीतील, शिंगारे मंडळीतील आणि पंडित मंडळीतील राष्ट्रवादीचे जे पहिल्यापासून काम करणारे होते, आज दादांकरता त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आणि दादाला अजिंक्य योद्धे म्हणून पुन्हा सुद्धा दादाला या देशाची सेवा करण्यासाठी हे या ठिकाणी दादांना पाठवणार आहे. त्यापैकी राष्ट्र सरपंच होते समाधान पटील गाडे साहेब दादाच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये त्याचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आणि आपले सरपंच त्यांचे भाचे यांच्या वडिलापासून दादा आपलं संपूर्ण काम करते. लोकसभा विधानसभा क्लिअर होती, फक्त गावात जमत नव्हतं, ते सुद्धा राष्ट्रवादी अरुण रमेश दादाच्या हाताने या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश आहे. आघाडीचे भारतीय जनता पार्टीचे.